तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत peruchi koshimbir. पेरूची कोशिंबीर अतिशय शरीराला फायदा देणारी असते. आपल्या चॅनलवर आपण आणखी एक पद्धतीने पेरूची कोशिंबीर अपलोड केलेली आहे आणि त्यासाठी तुमचा खूप चांगला प्रतिसादसुद्धा आहे. तर इथे मी आता काय केलं आहे, एक पेरू छान धुवून पुसून चिरून घ्यायचा आहे. त्या अगोदर त्याच्या बिया मी काढून टाकल्यात. बिया काढण्याचं कारण की काही जणांना किडनीचे आजार असतात म्हणून, आणि बिया दातामध्ये सुद्धा अडकतात म्हणून. तर अशा पद्धतीने बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. आपण रेसिपी जशी बनवणार असू ना त्या पद्धतीने पदार्थाचे तुकडे करून घ्यायचे. आता ह्या रेसिपीमध्ये ना तुकडा केलेला पेरू हा किसलेल्या पेरूपेक्षा छान लागतो, म्हणून मी बारीक तुकडे करून घेतले आहेत. तर बघा, मोठा पेरू होता, तुकडे केल्यानंतर सुद्धा एक पूर्ण काचेचा बाऊल भरला. याचा अर्थ दोन तीन जणांना सहज पुरेल एवढी कोशिंबीर नक्की होणार आहे. तर आता त्यामध्ये मी चवीनुसार मीठ, साखर आणि थोडं काळं मीठ मिक्स करून घेते. आता भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडं भरडं कूट तीन चमचे ॲड केलं, कोथिंबीर टाकली आणि सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतलं. चवीनुसार मिरची पण टाकली, जी आपल्या आवडीनुसार असेल. आता हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं. ह्या स्टेजला सुद्धा आपण कोशिंबीर खाऊ शकतो बरं का, नाहीतर मग त्यामध्ये थोडं दही मिक्स करायचं. इथं मी दीड चमचा केला. आता पुन्हा सर्व साहित्य अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जसं पेरूच्या प्रत्येक फोडीला दही लागलं पाहिजे. आता मी सर्विंग डिशमध्ये ही कोशिंबीर काढून घेते. बघा किती छान पद्धतीने सगळं मिक्सअप झालेलं आहे की नाही. मस्त असं टेस्टी आणि टेम्पटिंग पदार्थ आहे. ह्या स्टेजला पण आपण खाऊ शकतो. आता आणखी एक स्टेज म्हणजे इथे मी दोन चमचे तूप छान गरम करून घेतलं. त्यामध्ये मिरची, जिरं, कढीपत्ता आणि हिंग अशी फोडणी तयार केली आणि ही चुरचुरीत फोडणी मी कोशिंबिरीवर टाकली. त्यामुळे कोशिंबिरीला खमंगपणा येतो. तर ही सगळी कोशिंबीरच्या जो फोडणी टाकलेली आहे ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. खोलपर्यंत जर फोडणी केली तर कोशिंबिरीचा खमंगपणा खूप वाढतो. ही रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.